नमस्कार. शेवटी अर्जुनला शुद्ध येते आणि अर्जुन सायलीला मिठी मारतो. आता अर्जुन खूपच खुश झालेला असतो. सायलीने तिच्या मनातील भावना आता अर्जुनसमोर व्यक्त करताच अर्जुनला 10 हत्तीचं बळच येतं आणि अर्जुन त्या गुंडांची चांगलीच धुलाई करतो आणि घरी येतो. घरी आल्यावर इकडे प्रताप, पूर्णाजी आणि कल्पना बोलत असतात. प्रताप म्हणतो, अगं कल्पना, मी ती न्यूज बघितली आणि धावत घरी आलो. काय करतोय काय हा अर्जुन, त्याला कळतं की नाही आपल्या सुभेदारांचं नाव सगळं खराब करतोय. तेव्हा कल्पना म्हणते, अहो आता आपल्याला काहीतरी केलं पाहिजे, यातून आपल्या मुलाला बाहेर काढलं पाहिजे. तेव्हा पूर्णाजी म्हणते, हो, नाहीतर अर्जुनला अजून त्रास होईल आणि तो त्या मुलीच्याच मागे लागेल. तेव्हा कल्पना म्हणते, मला असं वाटतंय आपण अर्जुनचं तन्वीबरोबर लग्न लावून देऊया. तेव्हा प्रताप म्हणतो, हो अगदी माझ्या मनातलं बोललीस, मला सुद्धा तेच वाटतंय. पूर्णाजी म्हणतात, हो किती करते ना तन्वी आपल्या घरासाठी, आपल्या घरातल्या लोकांची काळजी घेते, मला सुद्धा तेच वाटतंय, आपण त्या दोघांचं लग्न लावून देऊया. कल्पना, आता अर्जुन आल्या आल्या आपण लगेच त्याच्याशी बोलूया. आणि अर्जुन घरी येतो. अर्जुनच्या अंगाला लागलेलं असतं, ते बघून घरातले सर्वजण हादरतात आणि म्हणतात, अर्जुन काय झालं, अरे कुठे पडलास तू, काय लागलं काय तुला? तेव्हा अर्जुन म्हणतो, काही नाही. मग अर्जुन रूममध्ये जातो, फ्रेश होतो आणि रूममध्येच बसलेला असतो. त्याचा आनंद तर गगनात मावेनासाच झालेला असतो, कारण शेवटी आज सायलीने अर्जुनवरचं प्रेम व्यक्त केलेलं असतं, त्यामुळे अर्जुन भलताच खुश झालेला असतो. अर्जुन म्हणतो, आता मिसेस सायली, तुमचं प्रेम आणि माझं प्रेम, आपल्या दोघांच्याही प्रेमाची ताकद या जगाला दाखवून देऊया. आपण लवकरच आता एकत्र येणार आहोत. बघत बसा आता मी काय करतो ते. आता आपण आपल्या प्रेमाने सगळ्यांना जिंकून घेऊया आणि आपण एकत्र येऊया. आता त्याला सुरुवात झाली आहे. मी फक्त या क्षणाची वाट बघत होतो, नक्की तुमच्या मनात काय आहे, आत्ताच्या आत्ता मला चैतन्याला सांगितलं पाहिजे. आणि तो लगेच चैतन्याला फोन करतो आणि घडलेला सगळा प्रकार सांगतो. चैतन्य खूपच खुश होतो. चैतन्य म्हणतो, वा, शेवटी तो दिवस आला आणि सायली वहिनीने तिचं तुझ्यावरचं प्रेम व्यक्त केलंच. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो. अर्जुन म्हणतो, चैतन्य आज मला झोपच लागणार नाही, मला आज खूपच आठवण येते त्यांची. तेवढ्यात फोनवर बोलत असताना कल्पना आणि प्रताप तिथे येतात. अर्जुन फोन ठेवतो आणि दरवाजा उघडतो. कल्पना आणि प्रताप म्हणतात, अर्जुन आम्हाला तुझ्याशी वेगळ्या विषयावर, खूप महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, मॉम डॅड या ना, बोला ना. तेव्हा कल्पना म्हणते, आम्ही विचार करतोय की तुझं दुसरं लग्न लावून देऊया. ते ऐकून मात्र आता अर्जुनच्या पायाखालची जमीनच सरकते. इकडे अर्जुन, सायली आणि अर्जुन स्वतः एकत्र येण्याचा प्रयत्न करतायत, तर इकडे घरातली लोक अर्जुनचं दुसरं लग्न ठरवण्याचा विचार करतायत. ते ऐकून अर्जुनला धक्का बसतो आणि अर्जुन म्हणतो, मॉम डॅड काय बोलताय तुम्ही हे? ऑलरेडी माझं एक लग्न झालं आहे, मी दुसरं लग्न कसं करू शकतो? प्रताप म्हणतो, आम्ही ते लग्न व्हॅलिड धरतच नाही. ते लग्न तुझं लग्न होतं का? ते कॉन्ट्रॅक्ट होतं. अरे अशा लग्नाला लग्न नाही म्हणत. तेव्हा अर्जुन म्हणतो, मॉम डॅड तुम्ही काहीही म्हणा, पण माझं सायलीसोबत लग्न झालं आहे आणि आमचं दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. मी सायलीशिवाय दुसऱ्या कोणत्याही मुलीचा विचार करू शकत नाही.
तेव्हा कल्पना म्हणते, अर्जुन बास झाला आता सायली पुराण, आता तुला दुसऱ्या लग्नाला उभं राहावंच लागेल. तेव्हा अर्जुन म्हणतो, तुम्ही काहीही करा पण मी दुसरं लग्न करणार नाही. आता अर्जुन कल्पना आणि प्रतापला अगदी ठणकावून सांगतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.